ओला दुष्काळ जाहीर करावा, भूमिपुत्र शेतकरी संघटना आक्रमक होत आंदोलन. शेतकरी कर्जमाफी होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही, विष्णुपंत भुतेकर. रिसोड तालुक्यासह वाशिम जिल्ह्यात गेल्या मे महिन्यापासून सातत्याने अतिवृष्टीने शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. शेतातील पेरलेली पिके सोयाबीन, तूर, हळद, उडीद, मूग, कापूस, भाजीपाला आणि फळं पिकांचं प्रचंड नुकसान झालं. आजपर्यंत सरकारकडून कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही. सरकार सातत्यानं घोषणा करत आहे, परंतु शेतकऱ्यांना प्रत्यक्षात काहीही फायदा झाला नाही. त्यामुळे भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून रिसोड तहसीलवर भव्य मोर्चाचं आयोजन करून प्रशासनामार्फत शासनाला निवेदन देण्यात आलं. दिलेल्या निवेदनात तालुक्यात ओला दुष्काळग्रस्त घोषित करावा, शेतकऱ्यांची नियमित आणि थकीत पिकं कर्ज पूर्णपणे माफ करण्यात यावे, खरडून गेलेल्या जमिनीचे वेगळे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यात यावी, शेतकऱ्यांचे वाहून गेलेले सिंचनाचे साहित्य त्याचा मोबदला देण्यात यावा, सिंचन करण्याकरता उभे केलेले सोलार आणि महावितरणची यंत्रणा पूर्णपणे कोलमडून पडली आहे, ती पूर्ववत उभं करण्यात यावी, तसेच पीक नुकसानीची मदत आणि क्षेत्र कमी केलेलं सरकारने वाढवून द्यावं, यासह आदी मागण्यांचे विस्तृत मुद्दे नमूद करण्यात आले आहेत. भूमिपुत्र शेतकरी संघटनेने संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांच्या नेतृत्वामध्ये यशस्वी झालेल्या मोर्चातील भूमिपुत्राच्या अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांसह प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करण्याचं विष्णुपंत भुतेकर यांनी मनस्वी जाहीर आभार व्यक्त सुद्धा केले आहेत. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.